नमस्कार, माझे नाव कुमारी वनिता त्र्यंबकराव झुरळे, गाव यवतमाळ, शहर यवतमाळ, जिल्हा यवतमाळ, राज्य महाराष्ट्र. यवतमाळची रहिवासी आहे. भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त खुल्या गटातून मी सहभाग घेतलेला आहे. माझा विषय आहे राजकारण धुरंधर अहिल्याबाईंचे नेतृत्व आणि वारसा. पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त त्यांच्या कर्तृत्वाची यशोगाथा समजून घेत असताना, त्यांना अभिवादन करीत असताना मी माझे मनोगत आपल्यासमोर व्यक्त करीत आहे. भारताच्या इतिहासात ज्या शूर, दानशूर आणि समाज परिवर्तनाचा ठसा उमटून गे गेलेल्या स्त्रियांची ऐतिहासिक नोंद आहे, त्यातील अग्रगण्य स्त्री म्हणून लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे नाव घ्यावेच लागते. आधुनिक जगामध्ये बहुतांशी देश आपल्या जनतेला लोककल्याणकारी राज्याची संकल्पना अंमलात आणण्याचे आश्वासन देतात. आपला भारत देश देखील लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीबद्दल जनतेला आश्वस्त करीत असतो. भारतीय संविधानात तशा प्रकारची तरतूद देखील केली आहे. मात्र सुमारे पावणे तीनशे वर्षाच्या आधी लोकमाता अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या इंदोर संस्थानाला लोककल्याणकारी संस्थान म्हणून लौकिक प्राप्त करून दिला. म्हणूनच अहिल्याबाई होळकर यांना लोककल्याणकारी संकल्पना प्रत्यक्ष अंमलात आणणाऱ्या आद्य राज्यकर्त्या म्हणणे वावगे ठरणार नाही. या मूल्यनिष्ठ समाजसेविकेचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी चपळगाव या गावी झाला. वडील मानकोजी शिंदे हे गावचे पाटील होते. मानकोजी शिंदे यांनी आपली मुलगी अहिल्याबाईला सुसंस्कार आणि शिस्तीत वाढविले. पुढे अहिल्याबाईचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी मोठ्या वैभवात संपन्न झाला. मानकोजी शिंदे यांनी अहिल्याबाईला सर्व प्रकारच्या शिक्षणात तरबेज केले. कवायत, दांडपट्टा, तलवारबाजी, घोडस्वारी यासोबतच युद्धकला आणि राजकारभार या विषयात अहिल्याबाईला निपुण बनविले, शिक्षित केले. ज्या काळात धर्मव्यवस्थेने स्त्रीमुक्तीची सगळी दारे बंद केली होती, ज्या काळात स्त्रीचे चूल आणि मूल या पलीकडे कोणतेच विश्व नव्हते, ज्या काळात सतीप्रथा अस्तित्वात होती, त्या काळात मानकोजी शिंदे यांनी तत्कालीन रूढी परंपरेचे संकेत झुगारून आपल्या मुलीला सर्व प्रकारचे शिक्षण दिले. हे देखील एक ऐतिहासिक घटनाच होय. स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या सुमारे शंभर वर्षाआधी मानकोजी शिंदे यांची ही भूमिका स्त्रीमुक्तीचा पाया ठरावी अशीच आहे. अहिल्याबाई होळकर ह्या स्त्री पुरुष समानता मानणाऱ्या कर्त्या सुधारक होत्या. त्यांनी आपल्या या संस्थानाच्या सैन्यात स्त्रियांचा समावेश केला. सुरक्षेच्या विविध आघाड्यांवर स्त्रियांना संधी दिली. त्यांना प्रशिक्षण देऊन युद्धकलेत तरबेज केली. अशा पद्धतीने त्यांनी आपल्या संस्थानाचे सैन्यबळ अधिक मजबूत केले. साधारणतः दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर म्हणजेच एकोणीसशे पंचेचाळीस नंतर इंग्रजांच्या साम्राज्यवादी सत्तेचा अंत झाला. त्यानंतर जगातील अनेक देशांनी लोकशाही शासन प्रणालीचा अंगीकार करून लोककल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारली. मात्र अहिल्याबाई होळकर यांनी ही संकल्पना अठराव्या शतकातच राबविली. इतक्या त्या काळाच्या पुढे होत्या. अहिल्याबाई होळकर यांनी राजकारणाची सूत्रे हाती घेतली तेव्हा गंगोबा तात्या चंद्रचूड यांनी फितुरी करून राघोबा पेशवे यांना इंदोर संस्थानावर स्वारी करण्याकरिता उचकावले. राघोबा पेशवा सुमारे तीस हजार सैन्यासह इंदोरवर चालून आला. अहिल्याबाई यांना या संकटाची चाहूल लागली, मात्र त्या किंचितही डगमगल्या नाही. आपल्या राजकारण धुरंधर व्यक्तिमत्वाचा परिचय देत त्यांनी राघोबा तात्यांना पत्र लिहिले. ते पत्र इतिहासात जगप्रसिद्ध आहे. त्या केवळ एका पत्रामुळे राघोबा तात्यांचे मनोबल खचले. तो थेट शरण आला. हातात शस्त्र न धरता लेखणी धरून युद्ध टाळणाऱ्या अहिल्याबाई होळकर ह्या भारतीय राजकारणातील पहिल्या राज्यकर्त्या असाव्यात. पुढील काळात अहिल्याबाई होळकर यांनी देशाच्या कानाकोपऱ्यातील अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला. देशातीलच नव्हे तर आजच्या नेपाळमधील पशुपतीनाथाच्या मंदिराचा देखील त्यांनी जीर्णोद्धार केला. अनेक ठिकाणी घाट बांधले, धर्मशाळा बांधून यात्रेकरूंचा निवास आणि भोजनाची मोफत व्यवस्था केली. अगदी जगन्नाथपुरीपासून तर दक्षिण भारतातल्या रामेश्वरम मंदिरापर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांनी जनसुविधेची कामे केलीत. यात्रेकरूंच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी बारा विहिरी खोदल्या. अगदी घृणेश्वर मंदिरापासून तर औंढा नागनाथ या ठिकाणापर्यंत त्यांनी असंख्य बारा विहिरी बांधल्यात. अहिल्या बारव म्हणून आज या विहिरी प्रसिद्ध आहे. हे सर्व जनसुविधेची कामे त्यांनी आपल्या खाजगी संपत्तीतून केली. इंदोर संस्थानाचा एक पैसा देखील त्यांनी या कामी लावला नाही, या कामी खर्ची केला नाही. आधुनिक काळात संत गाडगे महाराज ज्याप्रमाणे ठिकठिकाणी धर्मशाळा बांधल्यात, पानवठे उभारले, नदी घाट बांधून काढले, त्याच पद्धतीने अहिल्याबाई होळकर यांनी अठराव्या शतकात जनसुविधेची कार्य केली. लोककल्याणाचा वसा जोपासणाऱ्या मातृहृदयी लोकमाता अहिल्याबाई होळकर यांचे तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव साली निधन झाले. या लोकमातेला विनम्र अभिवादन करते व मी माझ्या भाषणाला विराम देते. धन्यवाद.